गुहागरला जायचं मी ठरवलं होतं, त्यामुळे गुहागर एस टी डेपोत गेले. एक कॅन्टीन होती तिथे, तर त्या कॅन्टीनवाल्या दादांनी सांगितलं की तुम्ही एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात पाच मिनिटात जाऊ शकता, तेही फेरी बोटीतून. मग boat पकडण्यासाठी एस टी पकडली आणि या सुंदर प्रवासाला सुरुवात झाली.
नमस्कार, मी sarika mithbavkar, Sarika Kokan Vlog मध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी आता गुहागर एस टी स्टँड वरून अंजनवेल, वेलदूर, धोपावे असा प्रवास करून आता फेरी बोटीत आलेले आहे आणि आता तुम्हाला हा प्रवास दाखवते. अतिशय सुंदर असा प्रवास आहे. धोपावे ते दाभोळ, दाभोळ हे दापोली तालुक्यात येतं, तर हे धोपावे जे आहे ते गुहागर तालुक्यामध्ये येतं. तर दोन्ही तालुक्याची तुम्हाला निसर्गसृष्टी दाखवते आणि तेही फेरी बोटीतून. तर हा प्रवास अतिशय सुंदर असणार आहे, कारण इथला निसर्गच इतका छान आहे. तुमची जर दृष्टी चांगली असेल तर तुम्हाला सृष्टी सुद्धा खूप छान वाटते. तर असा हा सृष्टीने भरलेला प्रवास आहे आपला आजचा. तर चला या ब्लॉगला सुरुवात करूया. boat सुरू झाली. एवढ्या वाहनांना घेऊन ही फेरी boat निघालेली आहे. इथून आम्ही निघालोय आणि असा प्रवास करत आता दाभोळ गाठतोय.
दर अर्ध्या तासाने ही फेरीबोट धोपावे ते दाभोळ असा प्रवास करते, तेही सकाळी साडेसहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. पण तुम्ही जर माझ्यासारखा एकटीने प्रवास करत असाल तर संध्याकाळी साडेपाचची फेरीबोट पकडून धोपावेला या आणि सहा म्हणजे संध्याकाळी सहाची एस टी पकडून गुहागरला जा, कारण हीच शेवटची एस टी आहे.
वाव, सुंदर निसर्ग. हा धोपावे गेला बघा.
धोपावे ते दाभोळ असा फेरी बोटीतून वीस रुपयात प्रवास होतो, पण जर तुमच्याकडे वाहन असेल तर त्याचे एक्स्ट्रा पैसे भरावे लागतात.
हे बघा आला दाभोळ. चला, प्रवास संपलेला आहे. आता पुन्हा दाभोळ ते धोपावे असा प्रवास करूया. दाभोळ जेटीवरून उतरलो की लेफ्ट साईडला जो रस्ता जातो तो आता आपण लिलावाच्या दिशेने चाललोय. बघूया माशांचा लिलाव इथला दाभोळचा मिळतो का बघायला. दाभोळचा लिलाव फेमस आहे माशांचा, त्यामुळे म्हटलं बघूया.
तर तुम्हाला हे तो आता दाखवते. अजून त्याला वेळ अर्धा तास आहे. चारच्या दरम्यान लिलावाची प्रक्रिया सुरू होते. हेच ते माशांच्या लिलावाचे ठिकाण.
हा, याला खोला म्हणतात.
तो त्या निळा मिळाला
याच्यामध्ये येऊन मच्छी थांबते. हा हा.
जिथे मच्छी एकत्र होते ना
हा, अच्छा अच्छा.
हं.
हा,
तो भाग.
ती एकदम खाली दिसते, ब्राऊन कलरची दिसते, ती जवळ्याची जाळी आहे. आणि ह्या ज्या दोन आहेत जाळ्या, ह्या निळ्या रंगाच्या, तर त्या आहेत कोळंबीच्या जाळी. हे बंधुराज असं लिहिलेलं आहे बोटीवर आणि हे त्याचे मालक बघा, ते दादा तिथे उभे आहेत. ब्लू कोळंबी, पापले पापलेट.
कोलंबी कोलंबी माकुल, पापलेट.
अच्छा, जाळी वेगवेगळी आहेत ना प्रत्येकाची.
हा, ते जाली तशी वेगवेगळी येतात, प्रत्येक वेगवेगळी.
हो. सकाळी सकाळी किती वाजता गेलेलात जवळा पकडायला?
सकाळी साधारण सा साडेचार पाचला जातो.
चार साडेचारला निघतो इथून. जसं ग्राउंड असेल तसं जावं लागतं लांब.
हा हा
ते जी पी एस पॉईंट टाकून आम्हाला मग ते त्याची मासेमारी करावी लागते.
हा. नाव काय दादा तुमचं?
माझं नाव रवींद्र बंधू नाटे. म्हणजे ही boat माझी आज पंचवीस वर्ष चालू आहे तिला.
पंचवीस वर्ष झाली.
वर्ष त्याच्या अगोदर आम्ही दुसऱ्यांच्या बोटीवरती धंदा करत होतो, अंधेरी वर्सोव्याला अकरा वर्ष धंदा केला.
हा
त्याच्यानंतर ही boat बांधली.
हा. अच्छा.
अशा दोन तीन बोटी आम्ही केलेल्या नंतर.
हा.
लहानपणापासून धंदाच हा मच्छीमारी धंदा.
अच्छा, कुठली संस्था?
त्याचा पंचनदी मच्छीमार सहकारी
पंचनदी.
पंचनदी मच्छीमार संस्था.
मच्छीमार सहकारी संस्थेचं.
ओके, त्याचे तुम्ही
त्याच्यानंतर श्रीवर्धनपासून हा पूर्ण पट्ट्याचा आमच्या खारवी समाजाचा
हा
खारवी समाजाचा अध्यक्ष आहे.
अध्यक्ष आहे. अध्यक्षपद
या व्यवसायाचं काहीतरी दुखणं असेल ना?
दुखणं म्हणजे कसं आहे मॅडम, आत्ता हा धंदा आहे ना बघायला गेला तर धंद्याच्या दृष्टी दृष्टिकोनाने बोलायला गेलात तर हा धंदा आता खूप मोठ्या प्रमाणात खर्चिक झाला.
हा हा हा.
कारण पेट्रोल डिझेलचे दर खूप वाढले. त्याच्यानंतर आमचे जे एका बोटीवरती सात खलाशी लागतात त्यांचे पगार वाढले आणि समुद्रातील मासे हे खूप कमी झाले.
हम्म, हम्म, हम्म,
पर्सेंट हे कारण आहेच.
हम्म, हम्म.
प्लस दुसरं म्हणजे एल ई डी जी आता चालू झाली, एल ई डी मार्फत जी लाईट मारून
एल ई डी
फिशिंग केली जातं.
लाईट लावून जी फिशिंग केली जाते ही पूर्ण अगदी घातक आहे. कालांतराने मी माझ्या अनुभवाने बोलतोय, एक कालांतराने चार पाच वर्षानंतर समुद्रात मासे शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती उत्पन्न होणार आहे.
हम्म,
कारण मत्स्य साठेच नष्ट होणार आहेत.
बरोबर.
समुद्रात पिलं घालायलाच काही मासे राहणार नाहीत तर उत्पत्ती होणार कुठून?
मासे राहणार नाहीत.
अशी भयानक परिस्थिती आता उत्प उद्भवलेली आहे. आणि शासनामार्फत जेवढा पाहिजे तेवढा त्याच्यावर बंदोबस्त व्हायला पाहिजे.
तो होत नाही,
शासन कायदे करतोय पण तो कायद्याचं पालन होत नाही.
पालन होत नाही.
मधले लोक त्याच्यात कुठेतरी पळवाटा काढतात आणि परत त्या बोटी फिशिंगला जातात, परत तीच मासेमारी चालू होते. ह्याच्यात खूप करप्शन आहे. एल ई डी लाईट जर बंद झाली नाही तर भविष्यात पाच सहा वर्षानंतर समुद्रात मासेच संपतील ही परिस्थिती होणार आहे तयार. आता विज्ञान युग आहे, आम्ही मान्य करतो, परंतु प्रगत मासेमारीमुळे समुद्रातील मासेच संपणार आहेत. कारण आज विविध टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत समुद्रात मासे पकडण्याच्या. आज सोनार सिस्टम आहे, या सोनार सिस्टमनी आपल्या कुठे कळप आहे माशाचा तो दिसतो, तो का मग त्याला तिथे जाऊन मारला जातो.
हम्म, बरोबर.
प्लस आता fish फाइंडर आला आहे, ह्या fish फाइंडरमुळे समुद्राच्या तळाशी असलेल्या माशाचा कळप तो fish फाइंडरवर दिसतो आणि मग तिथे परत त्याला परसेन मारून जाळी मारून ते पूर्ण काढला जातो. येणारी परिस्थिती खूप बेकार आहे, मच्छीमारीसाठी धोकादायक आहे आणि शासनाने ह्या दृष्टीने कडक पावलं उचलली पाहिजे, कडक नियम केले पाहिजे आणि ते अंमलात आणले पाहिजे. नुसते कायदा करून उपयोग नाही, कायद्याला पळवाटा ठेवला जातो. बस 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 तेवढी झाली, ओळख नाही पुरते आपल्याला. वरती मार, काटा इकडे मार, खाली नको मार, आपल्याला वरचा भाग दिसणार आहे ना असं.
माझी एवढी निशाणी मग.
हा बस घे बस.
निशाणी चालली टोपलीवर.
हा निशाणी का.
माशांसाठी बर्फ बोटीसाठी घेऊन चाललाय. लवकरच आता लिलाव सुरू होतोय. तर आता ही सगळी मांडणी सुरू आहे. हा बघा इथे जवळ आलेला आहे. तर पाचशे रुपये जोडी.
पाचशे रुपये जोडी. हात लावला नाही. बोल नको तू. तीनशेला एक पालका जाईल तो. ही दोनशे दिन झाली बाई तो दोन
कोळंबी बघा, कोळंबी.
मुशी सहाशे तीनशे एक आहे. लेप आठशे चारशे एक सर्व पाहिजे.
हे बघा तारली.
डायरी साडेतीनशे एक आणि बारीक वाली बघ दोनशे एक तीनशे पन्नास. हा रावशे आठशे सातशे देईन. साडेतीनशे ही आहे लेफ्ट साडेतीनशे. बांगडा आठशे रुपये जोडी, चारशे एक बांगडा. सहाशे दिवस गेले ते तेव्हा असतात ना दोन दोन तीन तीन कप, तेव्हा सहाशे रुपये ठीक आहे. दोन पाच दोनशे एक वाली आहे, ही साडेतीनशे वाली आहे, ही ही सातशे वाली बा. चालू.
ढोमी बघा,
चारशे रुपये जोडी. दीडशे कसा येईल एवढा बारीक पण हवं.
ए मंदिर पाचशे दे. इकडे घे मंदिर तो, आपल्या इकडे मंदिर घे. हा साडेचारशे दे.
बघा लेप.
हा सातशे दे.
पाचशे दोनशे रुपये. तुला किती देऊ? चार देऊ? काय शंभर, फक्त शंभर लाव शंभर.
मच्छी आणताय तिथून. बोटी सगळ्या लागल्यात. कोलिम आणि कोळंबी जास्त आलाय वाटतं बाजारात आज.
उद्या भरपूर?
गर्दी फुल.
हा, उद्या गर्दी.
आणि बोटी पण भरपूर.
हा, आज कमी आहे.
शनिवार, मंगळवार आणि हे गुरुवार असे तीन वारी भरपूर असतात.
हा हा
बायका पण साठणी पण भरपूर असतात.
अच्छा, ते छोट्या छोट्या टोपल्याच वापरतात लिलावाला. हरणेपासून असा चाललाय लिलावाला. बघा, हैद हैद शिंगाडा कितीला लावलाय?
हा हा फक्त दोनशे रुपयाचा आहे.
साडेतीनशे रुपये बांगडा. आता तिथून विकत घेतलात ना? तिथून पण तुम्ही घेऊ शकता विकत. खापरी पापलेट कसं विकलंय? खापरी पापलेट पंचवीसशे तीन.
ही पंचवीसशे.
हो का?
कमी करून देणार.
मुशी, सुरमई किती किलो असेल हे? दोन किलो ना?
अडीच किलो.
अडीच किलो. किती आहे ते एकाचे?
एक ने आठशे
एक आठशे रुपये. आणि हा पापलेट कसं आहे?
पंधराशे.
पंधराशेला पाच. हे तारली आहेत ना?
तारली आमच्या भाषेत आहेत म्हणतात त्याला, आहेत.
हे मोठी आहेत तारली.
हो.
हा बघा हैद, हैद म्हणजे तारली. तर बघा तारली चालली. हो, चांगली टेस्टी पण काटेरी खूप ना.
नाही, बारीक काटा असतो तो, असं काय नाही.
हा बघा इथून सगळा मासा जातोय लिलावाला. अशा इथे सगळ्या बोटी उभ्या आहेत. पारंपरिक पद्धतीने मासेमारी केली जाते. तर हे असं आपलं हे दाभोळ बंदर आहे, जिथे आता आपण लिलाव बघितलाय. खास करून छोट्या छोट्या टोपलीतून हे मासे लिलावाला त्या ठिकाणी जातात. हे बघा बर्फ घेऊन चाललेत. मासा टिकवण्यासाठी बर्फ लागतो, तर हा बर्फ घेऊन चाललेत. बांगडे येत आहेत. दादा कुठला मासा आणताय? हा कार्पी. आला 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 <laughs> कार्पी. या बघा तारली, तारली.
बाट्या बाटा बोलतात.
हा बघा बाटा बाटा. तुम्ही कुठे जाता आता विकायला?
आता मी तिकडे उन्हावरा माहिती आहे ना, गरम पाणी उन्हावरा तिथे आम्ही बर्फ मारणार, व्यवस्थित ठेवणार.
हा हा हा, आणि मग विकायला तिकडे घेऊन जाणार.
हा, विकायला तिकडे.
चला तर मग आता पुन्हा जाऊया धोपावेला. हे तिकीट काउंटर आहे इथे दाभोळचं. फेरी बोटीतून आता आपण चाललोय धोपावेला आणि तिकडून पुन्हा एस टी पकडायची. धोपावे, वेलदूर, अंजनवेल, गुहागर असं करत आता हा प्रवास असणार आहे एस टीतून.
झाला का फोन? हा झाला का फोन?
मस्त असा सीन आहे आणि आता ह्या पायऱ्या आहेत, त्या आता चढून वरती जाते. boat सुटते दाभोळवरून. मच्छी घेतली, तारली आहे, कोळंबी आहे, जवळा आहे, सगळा पिशवीत घेतलाय. आयुष्यात असे सोनेरी क्षण येत असतात, ते वेचायचे असतात. असा हा लिलाव आता बघितलेला आहे दाभोळचा. तर मच्छी कमी होती, त्याच्यामुळे जो रेट असेल त्यानुसार माणसं ती विकत घेत होती. म्हणजे जो रेट पुकारला जातो दहा वीस तीस चाळीस, तर तो रेट इथे बघायला मिळाला नाही. पण मच्छी थोडीफार असल्या कारणाने ही सगळी प्रक्रिया थोडी संथ गतीने होती. तर आता तो लिलाव संपलेला आहे आणि आता मी बोटीतून निघालेले आहे फेरी बोटीतून. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर नक्की करा आणि पुन्हा भेटू अशाच एका वळणावर. तोपर्यंत बाय.